Kolhapur ची खवय्येगिरी चांगलीच प्रसिद्ध आहे. तांबडा पांढरा रस्सा आणि बिर्याणीला इथल्या खवय्यांकडून नेहमीच मागणी असते. उत्तम दर्जाची चवदार बिर्याणी शिजवणाऱ्या अनेक हॉटेल्सना भरपूर ग्राहक आहेत. Kolhapur आतील प्रसिद्ध बिर्याणींची माहिती देणारी ब ब बिर्याणी ही मालिका B न्यूजनं सुरू केली आहे. आजच्या भागात पाहूया साने गुरुजी वसाहतीमधील स्वाती मोरे यांच्या माईज बिर्याणी स्पेशल चविष्ट बिर्याणीचा प्रवास.
बिर्याणी पार्टी करायचं म्हटलं की अनेक बिर्याणी स्पेशलिस्ट कुकची नावं समोर येतात. Kolhapur आतील साने गुरुजी वसाहतीमधील देशमुख हायस्कूलजवळ राहणाऱ्या सौ स्वाती किरण मोरे यांच्या माईज किचन स्पेशल बिर्याणीला अनेक खवय्यांची पसंती मिळतीये. स्वाती मोरे या पती किरण यांच्या ऑफिसमधील लोकांसाठी मांसाहारी जेवण बनवायच्या. त्यांच्या हातच्या जेवणाची लज्जत चाखून अनेकांनी त्यांना बिर्याणी बनवण्याच्या ऑर्डर द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला सौ मोरे यांनी लखनवी बिर्याणी बनवली. ती अनेक खवय्यांना खूपच आवडली. त्यानंतर 2018मध्ये कला महोत्सव या खाद्य महोत्सवात त्यांनी बिर्याणी स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्यामध्ये स्वाती मोरे यांना प्रथम क्रमांक मिळाला. त्यातून त्यांचा उत्साह आणखी दुणावला. लखनवी, शाही मटण दम बिर्याणी, रारा मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी, mutton fry smoky, mutton रारा फ्राय स्मोकी, मटण लोणचं असे खाद्यपदार्थ त्यांनी किलोमध्ये पार्सल देण्यास सुरुवात केली. तर तांबडा पांढरा रस्सा, भाकरी, चपाती यालाही मागणी वाढली. Kolhapur आतील अनेक डॉक्टर, वकील, बांधकाम व्यावसायिक, कारखानदार, पत्रकार, प्राध्यापक, शिक्षक हे आवर्जून माईज बिर्याणीकडून खाद्यपदार्थ मागवतात. अगदी परदेशातील नातेवाईक घरी आले की माईजची बिर्याणी मागवली जाते. त्यामुळं माईज बिर्याणीचा लौकिक परदेशातही पोहोचलाय. बिर्याणीमध्ये निवडक, दर्जेदार आणि उंची मसाल्याचा योग्य वापर होत असल्यानं बिर्याणी खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारची जळजळ किंवा त्रास होत नाही. त्यामुळं ती सर्वांनाच आवडत असल्यानं माईजचा ग्राहक वर्ग वाढलाय. बिर्याणीबरोबरच व्हेज थाळीसुद्धा मिळते. मिक्स व्हेज, पनीर मसाला, भरली वांगी, भरली भेंडी फ्राय, मसाले भात किंवा व्हेज बिर्याणीच्या ऑर्डर्सही त्या घेतात. घरगुती पद्धतीच्या लखनवी बिर्याणी, स्मोकी मटण चिकन अशा विविध लज्जतदार पदार्थांची चव घ्यायची असेल तर 7020985617 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन स्वाती आणि किरण मोरे यांनी केलंय.